प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. खरं तर हा व्हिडिओ स्पेशली दत्त जयंतीसाठी मी बनवतोय. माझ्या श्रोते मंडळींना विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि त्याचा पूर्ण आनंद घेऊन मग आशीर्वाद द्या, तुमची प्रतिक्रिया द्या, एवढीच विनंती आहे. कारण तुमची साथ म्हणजे साक्षात भगवंताचा हात. तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, दत्त म्हणजे आम्हाला पहिलं समजून घेणं गरजेचं आहे. दत्त म्हणजे ब्रह्म आणि अत्री ऋषींचे मानसपुत्र म्हणून दत्तात्रय. आम्ही त्यांना दिगंबर सुद्धा म्हणतो. दिगंबर या शब्दाचा अर्थ असा की तेच ब्रह्म, दिक म्हणजे दिशा, दाही दिशात भरून उरलेलं ते ब्रह्म एवढं भरून उरलेलं आहे की अंबर म्हणजे छत्र, संपूर्ण विश्वावरती त्याचं छत्र आहे, म्हणून त्याला दिगंबर म्हटलं जातं. खरं तर या माझ्या हरीच्या लाडक्यानो, या माझ्या भाविक सज्जनानो, खरं तर ब्रह्मा विष्णू महेश याचं एकरूप प्रतीक म्हणजे दत्त. उत्पत्ती, स्थिती आणि लय ज्याच्या सत्तेने होते ना, त्याला देव म्हणायचं, ब्रह्म म्हणायचं, अर्थात दत्त. एवढंच नव्हे तर नव्हे तर ब्रह्मा विष्णू महेश, उत्पत्ती स्थिती लय आणि G O D God. G म्हणजे जनरेट करणारा, ओ म्हणजे ऑपरेट करणारा, डी म्हणजे डिस्ट्रॉयर, एंड करणारा, म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच दत्त. परंतु हे कधी कळतं? जेव्हा आध्यात्मिक गुरुकडून आम्हाला आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं ते ब्रह्म दिसतं, पाहायला मिळतं. आणि जेव्हा पाहायला मिळतं तेव्हा आम्ही त्याचं गुणगान गायला लागतो. ठीक त्याच पद्धतीनं, ठीक त्याचप्रमाणे शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या जीवनामध्ये आध्यात्मिक त्यांचे गुरु जनार्दन स्वामी आले आणि मग त्यांना आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तो ज्ञानाचा बोध आला, ज्ञानाचा बोध कळाला, ज्ञानाचा इशारा कळाला, ज्ञानाचं वर्म समजलं आणि खऱ्या अर्थानं ब्रह्म कळालं, म्हणजेच दत्त समजला. आणि दत्त समजल्यानंतर जगाला अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी, जगाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्यासाठी, जगाला त्या दत्ताच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडे म्हणजेच निर्गुण निराकाराकडे नेण्यासाठी म्हणून ती आरती खरं तर नाथ महाराजांच्या मुखातून आली आणि ती आरती मांडणी करत असताना एवढी सुंदर नाथ महाराजांनी ती मांडणी केलेली आहे की मला जो जनार्दन स्वामींकडून सद्गुरूकडून दत्ताचा अनुभव आला, दत्त पाहायला मिळाला, ज्ञानदृष्टीने मी त्याला जाणला, त्याच्यानंतरच खऱ्या अर्थानं मला कळालं की हरीची या दासा हरी दाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक. तो एक जाणला नाथ महाराजांनी जनार्दन स्वामींकडून, आपल्या सद्गुरूकडून, आणि आध्यात्मिक सद्गुरूंना जनार्दन स्वामींनी त्यांना तो ब्रह्मज्ञानाचा इशारा, ब्रह्मज्ञानाचा बोध, ब्रह्मज्ञानाचं वर्म समजावून सांगितलं आणि मग खऱ्या अर्थानं आरती तिथे तयार झाली, दत्ताची आरती तयार झाली. आणि ती तयार झाल्यानंतर नाथ महाराज ती आरती अशी मांडतात, जगाला अंधारातून प्रकाशाकडे नेत असताना त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, जाना या शब्दाखाली अंडरलाईन करा, त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना म्हटलेला आहे. जाना जाणल्याशिवाय तुम्हाला तो समजूच शकत नाही. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. तीन गुणांनी रज तम आणि सत्व अशा तीन गुणांनी बनलेली ही सृष्टी ही त्या ब्रह्मानंच बनवले, तो ब्रह्म तुम्ही जाना. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. एवढंच नव्हे नव्हे तर पुढे जाऊन नाथ महाराज म्हणतात नेती नेती शब्द नय अनुमाना. तुम्ही कितीही नेती नेती म्हणजे कितीही शब्द जोडून त्याचा अनुमान लावण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही लावू शकत नाही, कारण तो अभेद आहे, अच्छेद आहे, अविनाशी आहे, रंगरूपाहून न्यारा आहे, ज्याला आदी मध्य आणि अंतरहित प्रभू परमात्मा म्हटलं जातं, असा तो दत्त आहे, असा ब्रह्म आहे. मग तुम्ही कितीही जोडाजोडी शब्दांची केली तरी त्याचा अनुमान लावू शकत नाही, कारण अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथून चराचर हरीशी भजे, असा तो दत्त आहे, ब्रह्म आहे, निराकार आहे. आणि म्हणून नाथ महाराज म्हणतात नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्याना. शब्दाची सांगड तर घालून समजणारच नाही, अनुमान लावता येणार नाही. एवढंच नव्हे नव्हे तर ऋषी मुनी योगी लोकांनी तपस्या जरी केली, साधना जरी केली तरी तो पाहता येणार नाही. नाथ महाराजांचं वाक्य आहे, शब्द आहेत की नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नय ध्याना. सुरवर मुनिजन योगी ऋषींनी जरी समाधी लावली तरी या दत्ताला ब्रह्माला पाहता येणार नाही. किती सुंदर सांगितलं बघा.
नेती नेती शब्द नय अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. समाधी लावून सुद्धा ध्यानात येण्यासारखा तो दत्त नाही आहे, ब्रह्म नाही आहे. तसं तसं ध्यानातच येणार नाही आहे. त्यासाठी तुम्हाला आध्यात्मिक गुरुच करावा लागेल. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानेन तत्वदर्शना. त्याप्रमाणे नाथ महाराज म्हणतात, नेती नेती शब्द न ये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी न ये ध्याना. समाधी लावून पण ध्यानात येण्यासारखं ब्रह्म नाही आहे. म्हणून म्हटले जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता. आता स्वामी अवधूता आम्ही का म्हणतो, तर अवधूत म्हणजे चोवीस गुरु दत्तांनी जे केले ते असे केले की प्रत्येक वस्तूमधून प्राण्यांमधून त्यांनी फक्त गुण घेतला आणि अवगुण टाकून दिले. अवगुण टाकून देणारा आणि गुण घेणारा दूत म्हणजेच अवधूत श्री गुरु दत्त. म्हणून म्हटले जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. अवधूत म्हणजे अवगुण टाकून गुण घेणारा दूत म्हणजे अवधूता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता. आरती म्हणजे डोळ्याच्या बाहुल्या, त्याला आरती म्हणतात. ताटात घेतलेली पंती लावलेली आरती नव्हे, या डोळ्याच्या बाहुल्या. आरती ओवाळीता दाही दिशेला. आरती दिगंबर, दिक म्हणजे दिशा, दाही दिशेला. आरती ओवाळीता हरली भवचिंता. आता मला सगळीकडे तो पाहायला मिळाला. नाथ महाराज म्हणतात आत्ता खऱ्या अर्थानं भवसागरातून तरुण जाण्याची जी चिंता होती ती हरली आणि खऱ्या अर्थानं माझं ब्रह्मज्ञान जिंकलं. मला ब्रह्मज्ञान कळालं, ते जिंकलं. कारण ती जी चिंता होती ना भवसागरातून तरुण जाण्याची, ती चिंताच हरली आता. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरली भवचिंता जय देव जय देव. नाथ महाराज पुढे म्हणतात, मग मी असा दत्त असा ब्रह्म जाणला की सभाई अभ्यंतरी तू एक दत्त. काय म्हटलं बघा, एक सभाई अभ्यंतरी म्हणजे देहास्थिती पिंडी आत्मरूपानं, आणि ब्रह्मांडी पसारा. म्हणजे घागरमध्ये सागर, सागरमध्ये घागर. जल में कुंभ, कुंभ में जल, बाहर भीतर पाणी, फुटा कुंभ जल ही समाना, तेने कही योग्यानी. त्याप्रमाणे नाथ महाराज म्हणतायत, सभाई अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्याशी कैशी कळेल ही मात. मात म्हणजे शिकवण. नाथ महाराज म्हणतायत ही शिकवण आभागी लोकांना कळणार नाही आहे. म्हणतात ना, आभाग्या घरी कामधेनू आली आणि वडाळ वडाळ म्हणून हाकलून दिली, कारण आभाग्यांना ती मात, ती शिकवण कळणार नाही म्हणतात. सभाई अभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्याशी कैशी कळेल ही मात. मग ते आभागी लोक कसे बघा, परक्यासारखे त्या परमात्म्याशी वागतात. पराही परतली आणि निघून जातात, आयुष्य संपतं, वेळ वाया जातो. पराही परतली ते ते कैसा हा हेत. हा म्हणजे जवळ असणारा, अंगसंग असणारा परमात्मा म्हणतो ना, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तसं कैसा हा हेत म्हणजे हा त्या माणसाचा होणार नाही जो परक्यासारखा आला आणि निघून गेला, त्या परमात्म्याची ओळख करून घेतली नाही. नाथ महाराज म्हणतात पराही परतली ते ते कैसा हा हेत, जन्म मरणाचा पुरलाशे अंत. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी पुनरपि जननम पुरन पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. हा जो जन्म मरणाचा फेरा आहे, त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिरून नक्षिकांत मनुष्य जन्म मिळाला. आत्ता खऱ्या अर्थानं तुला सुवर्ण संधी या मनुष्य जन्मात आलेली आहे की जन्म मरणाचा फेरा चुकवण्याची, त्याचा सुद्धा तू अंत करून टाकलास. जन्म मरणाचा पुरलाशी अंत. आणि एवढंच नव्हे नव्हे तर नाथ महाराज पुढे म्हणतात, मला जेव्हा जीवनामध्ये सद्गुरू मिळाले, जनार्दन स्वामी मिळाले, तेव्हा साक्षात ब्रह्माचं दर्शन झालं. दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. मी नतमस्तक झालो, नम्र झाला भूता तेने कोंडले अनंता. त्या अनंताला कोंडण्यासाठी मी नम्र झालो, साष्टांग नमस्कार केला. दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. किती सुंदर सांगितले बघा नाथ महाराजांनी. जन्म मरणाचा फेरा चुकविला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. त्र्याऐंशी लक्ष नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. हा जो जन्म मरणाचा फेरा आहे तोच खऱ्या अर्थानं चुकला असं नाथ महाराज म्हणतायत. कसा तर जनार्दन स्वामी आध्यात्मिक गुरु रूपाने मला लाभले आणि मला ते दर्शन ब्रह्माचं झालं. आणि मग नाथ महाराज म्हणतायत, की दत्त येऊनी उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आणि मग माझी अवस्था अशी झाली की दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हारपले मन. त्याच्यात हरपून गेलं माझं मन, कारण प्रत्येक ठिकाणी दत्त दिसायला लागला. हारपले मन झाले ऊन मन. आम्ही आरतीमध्ये म्हणत असतो पण अर्थ आम्हाला माहीत नाही. ऊन मन म्हणजे काय? ऊन म्हणजे उणीव, कमतरता काहीच माझ्या मनात राहिली नाही. हारपले मन झाले ऊन मन. जिया ज्या उणीवा होत्या, जो जो अंधार होता, अज्ञान होतं, ते सगळं निघून गेलं. आणि माझ्यातला राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, षड्रिपू, विकार काहीच उणीव आता राहिली नाही. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान. फक्त ध्यान त्या ब्रह्मावरती लागलं, कारण अंगसंग पाहायला मिळाला. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. किती सुंदर सांगितलं. आणि उन्मन होऊन काय झालं? मी तूपणाची, हा काळा गोरा उंच ठेंगू अमुक तमुक द्वेष नफरत हे सगळं मिटून गेलं. मी तूपणाची झाली बोळवण. बोळवण म्हणजे आपण एखादा बघा कपडा पिळतो आणि फेकून देतो, अशी बोळवण. कागदाचा एखादा खराब कागद आहे त्याचा काही उपयोग नाही, असा बोळवण करतो आणि टाकून देतो ना, तसं मी तूपणाची अहंकाराची बोळवण झाली. मी तूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. एका जनार्दनी म्हणजे एकनाथ महाराज म्हणतायत की मी एकनाथ दावा करून सांगतो तुम्हाला की जनार्दन स्वामी आत्म ज्ञान देण्यासाठी माझ्या जीवनामध्ये आले ना, आत्मज्ञानानं, आत्मबोधानं, आत्मदर्शनानं, आत्मानुभूतीनं, आत्मसाक्षात्कारानं तो दत्त पाहिला, जाणला. आणि मग एका जनार्दनी श्री दत्त ध्यान म्हणजे त्या ब्रह्माचं ध्यानच मला लागलं. आणि म्हणून जाता जाता पहिली जी लाईन आहे आहे आरतीची, त्या आरतीच्या पहिल्या लाईनकडे पुन्हा मी येतो की त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना. आज संपूर्ण विश्वामध्ये तोच शुभ संदेश संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा आध्यात्मिक सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा संदेश देत आहेत. जो संदेश त्यावेळी अंधारातून प्रकाशाकडे नेताना शांतीब्रह्म एकनाथ महाराजांनी दिला, जो संदेश अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्यासाठी खरं तर शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी दिला, जो संदेश त्या दत्ताच्या मूर्त रूपापासून अमूर्त स्वरूपाकडं म्हणजे निर्गुण निराकाराकडं नेण्यासाठी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांनी दिला आणि म्हटलं त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना. तोच शुभ संदेश आज निरंकारी मिशन देते की एकाला जाना, एकाला माना आणि एक व्हा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं राम कृष्ण हरी.